माझ्याकडे ना असे हे गोणपाट होते, तर त्या गोणपाटाला आहे ना मी पूर्ण असं शिवून घेतलेलं आहे आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या बॅग आहेत ना ह्या तयार केल्या आहेत. आणि त्यात आहे ना पूर्ण आपल्या संक्रांतीचा जो भाजीपाला वगैरे असतो ना तो मी इथं भरून घेतलेला आहे. तर इथे मी गाजर भरले आहेत, शेंगा भरल्या आहेत, वालपापडी, परत पावटा असं भरून आहे ना ह्या पूर्ण बॅगा मी इथे अशा तयार केल्या आहेत. तर आता हे हरभऱ्याची जी जुडी असते ना त्याच्या मी छोटे छोटे अशा जुड्या तयार केलेल्या आहेत आणि पूर्ण सगळ्या ह्या बॅग आहेत ना, म्हणजे ही पोती आपण मी आहे ना अशी पूर्ण बैलगाडीवरती आहे ना ठेवून घेतलेली आहेत आणि पुढे त्याच्या आपल्या हरभऱ्याच्या छोट्या छोट्या ज्या जुड्या आहेत ना त्या ठेवून घेतलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे ना आपली ही बैलगाडी तयार झाली आहे. आता ही जाणार बाजारात पूर्ण भाजीपाला विकायला. आता संक्रांतीसाठी आहे ना मी असं पूर्ण डेकोरेशन केलं होतं. तर कसं वाटलं तुम्हाला हे संक्रांतीसाठी केलेलं डेकोरेशन मला कमेंट करून नक्की सांगा.